भागाचे लोकप्रिय आमदार जिल्हा प्रमुखांचं आपण भाषण ऐकलं असेल त्याच्यानंतर ते साहेबांचं भाषण आपण ऐकलं दिलेशजींचं भाषण आपण ऐकलं आणि दीपकबाईचं देखील आपण आता भाषण ऐकलं मला असं वाटतं की या चारही नेते मंडळींच्या भाषणातन आपण स्थानिक स्वराज्य संस्था जिंकायच्याच आहे हा एक संदेश त्यांनी तुम्हाला सगळ्यांना दिलेला म्हणजे महायुती झाली तर महायुतीचा भगवा आणि महायुती नाही झाली तर आपल्या शिवसेनेच्या धनुष्यबाणाचा भगवा फडकवायचा हा संकल्प या ने सगळ्या नेत्यांनी ने या सिंधुदुर्गामध्ये निलेशजींनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की दीपक भाई हे शांत असतात मला तर असं वाटतं की वादळापूर्वीची शांतता आहे आणि दीपकभाईनी यांना सांगून टाकलेलं आहे की आलात तर आम्ही तुमच्या बरोबर नाहीतर आम्ही स्वबळावर आणि मी मगाशी देखील राजन तेरी साहेबांबरोबर संदेश दीपक भाईकडे होतो मी हाच शब्द प्रयोग केला की दीपक भाई तुम्ही इलेक्शन मोडवर या तुम्ही इलेक्शन मोडवर आले की समोरच्या ना राहणार नाही तुम्ही फक्त इलेक्शन मोडवर या आणि आताच्या भाषणातनं शंभर टक्के दीपक भाई इलेक्शन मोडवर आलेले आहेत पण कधी कधी दीपकजी केसरकर साहेब शांत राहिले की भीती वाटते बरोबर ना मी माझ्या राजकीय जीवनाच्या सुरुवातीपासून दीपक भाईला ओळखतो विरोधकांनी एकच लक्षात घ्यावं दीपक भाई पायानं जी गाठ मारते ती विरोधकांना हाताने सुटणार नाही त्याच्यामुळे भाई तुम्ही इलेक्शन मोडवर आला की व्यासपीठावरचे सगळे नेते मंडळी सुखी झाले प्रचार करण्यासाठी असं त्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि ते दीपक भाई त्याच आपल्याला सांगितलेलं आहे आम्ही देखील सुरुवातीपासून समन्वय समितीमध्ये हेच सांगतो की आम्हाला महायुतीनंच लढायचं आहे आज देखील मी इथं आलो संपर्क मंत्री म्हणून तर आम्ही शिंदेसाहेबांची चर्चा केली शिंदेसाहेबांची कालची चर्चा व्हायचं अगोदर माझ्या माहिती पाच सहा दिवसापूर्वी मी असेल दीपक भाई असतील निलेशजी असतील दत्ता सामंत असतील राजन देवी असतील रत्नागिरीमध्ये आम्ही शिंदे साहेबांची चर्चा केली होती शिंदे साहेबांचं नेतृत्व असं एक नेतृत्व आहे की ते स्वतःवर एखादी गोष्ट जर वाईट घडत असेल तर ती घडवली यासाठी प्रयत्न करतात त्याने देखील आम्हाला सांगितलं की आपल्याला महायुतीनंच लढायचं आहे महायुतीनं लढायचं हे निश्चित आहे पण उद्या महाराष्ट्राच्या एखाद्या जिल्ह्यामध्ये जर महायुती झाली नाही तर आपले सगळेच्या सगळे उमेदवार निवडून येणारे हे उभे राहिले पाहिजेत ही देखील शिवसेना म्हणून आमच्या सगळ्यांची भूमिका आहे छोटी महायुती कशी करायची काय करायची किती पंचायत समितीच्या जागा त्यांना सोडायच्या किती जिल्हा परिषदेच्या आपण घ्यायच्या किती नगराध्यक्ष त्यांना सोडायचे किती नगराध्यक्ष आपण सोडायचे हे सगळे निर्णय एकनाथ शिंदेसाहेब देवेंद्रजी आणि अजितदाना घेते पण याच्यात पर्याय जर निघाला नाही मैत्रीपूर्ण लढतीचा आग्रह जर झाला आपण देखील मैत्रीपूर्ण लढत करायला सक्षम असलं पाहिजे आणि ती सक्षमता दाखवणारा आज या मतदारसंघाचा मेळावा आहे एवढे पदाधिकारी आपल्याकडे आहेत जेवढे पदाधिकारी आपल्या बरोबर काम करत आहेत तेवढे पदाधिकारी या मतदारसंघामध्ये दुसऱ्या कुठच्याही पक्षात नाही याची नोंद आज आपण घेतली पाहिजे मी जिल्हा प्रमुखांचं अजून एक गोष्टीसाठी कौतुक करतो दीपक बाईंच्या नेतृत्वाखाली ते काम करतात या परिसरामध्ये आणि परवा रात्रीची त्याची एक पत्रकार परिषद मला असं वाटतं की पदाधिकाऱ्यांना अशा पद्धतीनं जर सतर्क राहिलं तर आपली संघटना आहे त्याच्यापेक्षा दुप्पट वाढू शकते एक काहीतरी पक्षप्रवेश झाला कुणीतरी करून घेतला आणि तो पक्षप्रवेश झाल्यानंतर जिल्हा प्रमुख म्हणून ज्या सतर्कपणानं संजू परबनी तो सगळा विषय हाताळला आणि ज्यांनी प्रवेश केला होता त्यांना पुन्हा एकदा दीपक भाई आगे बडो म्हणायला लावलं असा पदाधिकारी प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाला मला असं वाटत की शिवसेना स्वबळावर महाराष्ट्रात कुठे लढू शकते मला सगळ्या पदाधिकाऱ्यांना हीच विनंती करायची आहे की पदाधिकाऱ्यांनी सतर्क असलं पाहिजे पदाधिकाऱ्यानं आपली आपला पक्ष वाढत असताना आपली कोण कुचेष्टा करत आहे का आपल्या पक्षाला नामवर्ण करण्याचा कोण प्रयत्न करत आहे का याचा अनालिसिस आपल्या पदाधिकाऱ्यांना करता आला पाहिजे आज मोठ्या संख्येनं महिला भगिनी इथं उपस्थित आहेत आपल्या प्रचाराचे मुद्दे काय असणार आहेत मला तर महिला भगिनी या प्रचारामध्ये ग्रामीण भागामध्ये राग उठवलं पाहिजे ज्या नेत्यानं देशातला एक चांगला उपक्रम या महाराष्ट्राला दिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्ही खासदारकीची निवडणूक बघा आणि त्याच्यानंतर झालेली आमदारकीची निवडणूक बघा खासदारकीच्या निवडणुकीनंतर काही लोकांनी तर मुख्यमंत्री पद आपल्यालाच मिळणार त्याच्यासाठी आधल्या रात्रीपर्यंत मतमोजणीच्या आधल्या रात्रीपर्यंत कोट देखील शिवलेले होते काही लोक कोट घालून पण झोपले होते पण सकाळी मुख्यमंत्री माझी लाडकी बाई योजनेनं सगळ्यांचे कोट उतरवले काही मुख्यमंत्री पदाचे पर उमेदवार पराभूत देखील झाले एवढी किमया महिला भगिनीने या निवडणुकीमध्ये करून दाखवली पण ही किमया जी करून दाखवली त्याचं सगळं श्रेय माननीय एकनाथ साहेबांना झालं आपण प्रचाराचे मुद्दे कुशी असले पाहिजेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भविष्यामध्ये आपण कशा पद्धतीने विकास करणार आहोत कशा पद्धतीने विकासाला निधी उपलब्ध करून देणार आहोत आणि दीपक भाईंच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघाला जो निधी प्राप्त झालेला आहे तो मला असं वाटतं की महाराष्ट्रात दुसऱ्या कुठच्याही मतदारसंघाला एवढा निधी प्राप्त झालेला नाही एवढी ताकद दीपक भाईने निधीची आपल्या सगळ्यांच्या मागे उभी केलेली आहे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे दीपक भाईने एक मुद्दा मांडला की एक पद असणार आहे एक तिकीट असणार आहे आणि त्याला दहा दहा उमेदवार इच्छुक असणं हे नक्कीच पक्ष लक्षण लक्ष पण सगळ्या दहाच्या दहा उमेदवारांनी ठरवलं पाहिजे की जे कोणाला तिकीट मिळेल तो माझ्या शिवसेना पक्षाचा आहे माझ्या कुटुंबातला आहे माझ्या कुटुंबातला म्हणून त्याला उमेदवारी मिळालेली आहे आणि म्हणून कुटुंबातला म्हणून आपण त्याच्या प्रचारामध्ये उतरलं पाहिजे आणि बाकी ज्यांचे मनसुबे जे आहेत ते आपण डोळीला मिळवले पाहिजे आज सिंधुदुर्गमध्ये येताना दिल्याशी खरोखरच अभिमान वाटतो तुम्ही परवा रत्नागिरीमध्ये भाषण केलं की रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेचा किल्ला आहे पण या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आल्यानंतर देखील समाधान एवढ्यासाठीच वाटत की मी जास्त राजकीय काय राणेसाहेबांचा बघितलं नाही कारण मी माझी एकोणीसशे नव्याण्णव सालामध्ये राजकारणामध्ये सक्रिय एंट्री झाली पण एकोणीसशे नव्याण्णव सालापासून कशा पद्धतीनं सिंधुदुर्ग जिल्हा हा राणेसाहेबांच्या मागे उभा होता हे आम्ही सगळ्यांनी बघितलं आणि आज इथं आल्यानंतर तोच भास होतो कारण तुमच्यासोबत सगळेच राणेसाहेबांबरोबर काम करणारी मंडळी आता हळूहळू एकत्र याला शिवसेनेमध्ये सुरुवात झाली आणि मला खात्री आहे की या जिल्हा परिषद पंचायत समितीनंतर या स्थानिक स्वराज्य संस्थेनंतर हा सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्रातला शिवसेनेचा एक नंबरचा जिल्हा असल्याशिवाय राहणार नाही एवढे सगळे पदाधिकारी आणि म्हणून आपल्या जिल्हा स्तरावरच्या पदाधिकाऱ्यांची तालुका स्तरावरच्या पदाधिकाऱ्यांची गाव पातळीच्या पदाधिकाऱ्यांची एक जबाबदारी आहे की ज्यावेळी पक्षाचं नेतृत्व चांगल्या पद्धतीने काम करत पक्षाचं नेतृत्व राज्यस्तरावर काम करत असताना आरोग्याची सुविधा असेल महिलांसाठीच्या योजना असतील तरुणांसाठीच्या योजना असतील वयोवृद्धांसाठीच्या योजना असतील त्या सगळ्या योजना ज्या आपल्यासाठी दिलेल्या आहेत ह्याचा जरी प्रचार आपण अजेंड्यावर घेऊन जर प्रचारामध्ये केला तर आपली एक एकतर्फी सत्ता येऊ शकते एवढं पोटेन्शियल त्या योजनांमध्ये आहे आपावसामध्ये जर काय असेल तर आपण सगळ्यांनीकडून सोडून दिलं पाहिजे जाहीरपणानं सांगतो जेव्हा राजन तेलिसाहेबांच्या प्रवेशासाठी मला एकनाथ साहेबांनी बोलवलं बाळासाहेब मध्ये माझ्या माहितीप्रमाणे आणि त्याच्यानंतर स्वतःहून त्यांनी फोन केला त्यावेळी सांगत असताना त्यांनी एवढंच सांगितलं की राजन तेलिना पक्षामध्ये कशासाठी आहे तर आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था आपण जिंकल्या पाहिजे पंचायत समिती असू दे नगरपालिका असू दे जिल्हा परिषद असू दे या सगळ्या निवडणुकांवर भगवा पडकला पाहिजे परंतु हे करत असताना त्यांचा कुठेही राजकीय हस्तक्षेप ना निलेश सिंगच्या मतदारसंघामध्ये होणार ना दीपक भाईच्या मतदारसंघामध्ये होणार अशा पद्धतीच्या विनंती करूनच पक्षात घेण्यात आलेल्या परंतु आपले जे विरोधक आहेत त्यांनी गोलेगोळी सुरू केली राजन तेली आले म्हणजे आता काहीतरी सावंतवाडीमध्ये वेगळं घडणार आहे राजन देली आले म्हणजे आता मालवणमध्ये काहीतरी वेगळं घडणार आहे राजन तेली साहेब आले म्हणून कणकवलीमध्ये कुठेतरी वेगळं घडणार आहे मी प्रामाणिकपणाला सांगतो की ज्या ज्यावेळी राजन तेरींची आणि माझी भेट होते माझं आणि त्यांचं बोलणं होतं त्यांचा उद्देश एकच असतो की गतवैभव शिवसेनेला आम्हाला प्राप्त करून द्यायचा आहे आणि पुन्हा एकदा साहेबांनी जसा शिवसेनेचा भगवा त्या जिल्हा परिषदेवर पडकवला होता तसा आम्हाला सगळ्यांना पडकवायचा आहे एवढंच माझं स्वप्न आहे असं राजा मला अनेक वेळा सांगितलेलं आणि ही संधी आहे निलेश साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी ही संधी आहे ही जर संधी आपण सोडली पुन्हा सिंधुदुर्गामध्ये आपण ताकदीनं शिवसेनेचा झेंडा रोखण्यामध्ये यशस्वी होऊ का हे प्रश्न चिन्ह आणि एक तर हे आपण सगळ्यांनी मिळून एकत्रपणानं केलं पाहिजे महायुती तर व्हावी अशी प्रत्येकाचीच इच्छा आहे माझी इच्छा आहे दीपक भाई तुमची इच्छा आहे निलेशजींची इच्छा निले आहे राजन सर तुमची आहे संजय तुमची आहे तिकडे दत्ता त्यांची आहे संजय पण त्यांची आहे आता नव्याने येतील त्यांची आहे जुने आहेत त्यांची सगळ्यांचीच आहे पण समोरच्या सांगितलं की तुम्हाला बरोबरच घ्यायचं नाही तर आपण करायचं काय हा देखील आपण सगळ्यांनी मिळून प्रचार केला विचार केला पाहिजे आणि हा विचार करत असताना मला हात जोडून सगळ्या इच्छुक उमेदवारांनाही विनंती करायची आपला नेता आपले आमदार उमेदवारीच्या संकटामध्ये येणार नाहीत याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे तुम्ही जर एका एका ठिकाणी पाच पाच दहा दहा जण इच्छुक राहिलात तर दीपक भाईंची अडचण होऊ शकते निलेश यांची अडचण होऊ शकते कणकवलीमध्ये नेते मंडळींची अडचण होऊ शकते त्याच्यामुळे आपण समन्वयाने ह्या गोष्टी संपवल्या पाहिजे आपला पक्ष आणि पुन्हा एकदा जर भगवा आपल्याला जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवर फडकवायचा असेल तर आपल्यामध्ये समंजसपणा असला पाहिजे की ज्याला तिकीट मिळेल ज्याला उमेदवारी मिळेल त्याचा प्रचार मी स्वतः उभा आहे असं समजून मी करणार आहे हे जेव्हा तुम्ही कराल तेव्हा एकनाथ शिंदे साहेबांना अभिप्रेत असलेली शिवसेना महाराष्ट्रातली एक नंबरची शिवसेना ही सिंधुदुर्गामध्ये उभी राहिल्याशिवाय राहणार उभी राहील अशा पद्धतीचा विश्वास देखील आम्हाला सगळ्याला आहे आज आमचे पत्रकार बांधव देखील उपस्थित आहेत कदाचित त्यांना असं वाटलं होत असेल की एक गाव दोन तुकडे आम्ही करून जाणार आहोत पण आम्ही संयम या आम्ही विश्वास ठेवतो आमच्यामध्ये पेशन्स आहे ठीक आहे दीपकबाईनी आज देखील पुन्हा एकदा सांगितले की महायुतीची चर्चा झाली पाहिजे दीपकबाई संपर्क मंत्री म्हणून मी देखील याच्यामध्ये पुढाकार केले पण बोलायचं कोणावर हा प्रश्न आपण नक्की बोलू मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी बोललो मी दोन वेळा प्रदेशाध्यक्षांशी बोललोय मी बावनकुळे साहेबांशी बोललोय माननीय एकनाथ शिंदेसाहेब देखील अन्य लोकांशी बोललेत पण बोलण्याच्या अगोदरच जर आम्ही मैत्रीपूर्ण लढणार आहोत किंवा आम्ही स्वबळावर लढणार आहोत अशा पद्धतीच्या जर घोषणा होत असतील तर आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देखील ताकदीनं निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी सज्ज झालं पाहिजे हा निरोप घेऊन मी एकनाथ साहेबांचा इथं आलोय महायुती झाली तरी बघवा आणि स्वबळावर झाली तरी बघवा हा माननीय शिंदेसाहेबांचा संदेश आहे आणि म्हणून आपल्याला कोणालाच दुखवायचं नाही मग ही दीपाबाई सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे राणेसाहेब हा जिल्ह्यातला आमच्यासाठीचा अंतिम शब्द आहे माझ्यासाठी देखील अंतिम शब्द आहे कारण त्यांनी मुख्यमंत्री म्हणून काम केलंय त्यांनी केंद्रीय मंत्री म्हणून काम केलंय आमच्या सारख्याला राजकीय ताकद देण्याचं काम राणे साहेबांनी त्यांच्या काळामध्ये केलं त्याच्यामुळे राणे साहेबांचा शब्द हा युतीसाठी असेल किंवा सोबळासाठी असेल हा अंतिम शब्द आहे हा आम्ही कधीही नाकारत नाही परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना साहेबांना देखील आपण जाऊन भेटलं पाहिजे मी देखील साहेबांची चर्चा करणार आहे याच्यात मार्ग काढणं गरजेचं आहे आणि ज्यावेळी आपण सोबळ्या समोर जातो त्यावेळी कुठंतरी कटुता येऊ शकते कुठंतरी मैत्री गुण लढतीमध्ये आपण आरोप प्रत्यारोप करू शकतो याच्यावर देखील आपण दे दे बंधनं घालून घेतली पाहिजे सोबळावर लढण्यासाठी शिवसैनिक तयार नाही असा कोणाचा जर भ्रम असेल किंवा असं जर कोणाला वाटत असेल तर तेवढा सिंधुदुर्गातला ना दुबळा नाही हे देखील संपर्क मंत्री म्हणून मला सांगायचं आहे सा शिवसेनेची देखील ताकद आहे आणि ती एक नंबरची ताकद या सिंधुदुर्गामध्ये शिवसेनेची आहे त्याच्यामुळे महायुती करत असताना देखील याच्यामध्ये देखील जर महायुती झाली तसा शिवसेनेचा सन्मान राहायला पाहिजे हीच आपली दीपक भाई महायुतीसाठी देखील मागणी असणार आहे पण ठीक आहे या सगळ्या गोष्टी होत राहतील मग अशी मला कोणीतरी सांगितलं की सक्षम कार्य करते जिल्ह्याच्या नेते मंडळींच्या आदेशाची वाढवत आहे हा मेळावा कदाचित जिल्ह्याच्या नेत्यांच्या आदेशाचाच आहे असं कार्यकर्त्यांनी समजावं आणि तो आदेश काय महायुती कशी करायची त्या जागा कशा सोडायच्या ते जिल्ह्यातले आणि राज्याचे नेते मंडळी ठरवतील पण आपला उमेदवार धनुष्यबाण आहे आणि तो प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये उभा आहे तो प्रत्येक पंचायत समितीमध्ये उभा आहे तो प्रत्येक नगरपालिकेमध्ये उभा आहे असं समजून आजपासून कामाला लागलं पाहिजे त्याच्यासमोर नाव कुठचं टाकायचं की एकनाथ शिंदे साहेब ठरवतील पण आजपासून आपला उमेदवार हा शिवसेना आहे आपला उमेदवार हा धनुष्यबाण आहे असं समजून कामाला लागायला काही हरकत नाही आणि मग त्याच्यामध्ये काय तडजोड झाली तर पुढं काय करायचं आपण ठरू परंतु जेवढे जिल्हा परिषदेचे गट आहेत जेवढे पंचायत समितीचे गट आहेत जेवढे नगरपालिकेचे वॉर्ड आहेत त्याच्यामध्ये आपण प्रचार सुरुवात केली पाहिजे आणि मी आपल्याला शब्द देतो दे जर आपल्याला आवश्यकता असेल तर उद्योग मंत्री तुमचा मित्र म्हणून जिल्हा परिषदेच्या प्रत्येक गटामध्ये देखील शिवसेनेचा दे प्रचार करायला तयार आहे तुम्ही कार्यक्रम तयार करा तुम्ही कधी यायचं ते सांगा शेवटी आपण सगळे एकत्रपणाला जर निवडणुकीला समोर गेलो तर एक वादळ निर्माण करू शकतो या सिंधुदुर्गामध्ये असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे त्याच्यामुळे आपण कुठेही कमी नाही आपल्यामुळे आपण कमी आहे ही भावना पहिली काढून टाका मग अशी उल्लेख दिलेशिनी गेला तीन पैकी दोन आमदार शिवसेनेचे आहेत दोन आमदार म्हणजे तालुके किती झाले याचा देखील आपण विचार केला पाहिजे आज आपण जे संख्येचं गणित वाटतो दोन तालुके दो दोन विधानसभा मतदारसंघ म्हणजे किती तालुके एक मतदारसंघ म्हणजे किती तालुका आणि सगळे जर आपण एकत्र आलो अगदी वैभववाडी देवगड कणकवली कुडाळ मालवण आणि हा मतदारसंघ तर खरोखरच आपण स्वबळावर देखील आपला भाग पडकवू शकतो एवढी तात्याशील सैनिकांची आणि म्हणून स्वतःला दुबळं म्हणण्याची काहीच गरज नाही आपण तर ताकदीनं काम करतोय आणि मी अनेक वेळा या जिल्ह्यामध्ये येऊन सांगितलं की दिपकजींच्या नेतृत्वाखाली निलेशजीने जो झंझावाद या जिल्ह्यामध्ये निर्माण केलेला आहे हा खरोखरच फार मोठा आहे आणि आम्ही देखील अभ्यास करून त्याचं अनुकरण करण्यासारखा आहे म्हणजे मी सोशल मीडियावर दिले बघत असतो मी तुमचं प्रत्येक भाषण ऐकत असतो तुमची प्रत्येक पत्रकार परिषद बघत असतो आणि दीपक बाईंमुळे तुमच्या झालेला बदल देखील अनुभवत असतो पण एक मात्र सांगतो की कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी ज्या पद्धतीनं तुम्ही जिल्हा पायाखाली घालताय किंवा ज्या पद्धतीनं फिरताय त्याचा नक्की आउटपुट तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सिंधुदुर्गवासी मिळवून देणार आहे हा माझ्या सरकारचा विश्वास आहे कारण मी देखील सिंधुदुर्गात नाही मला देखील वेंगुर्गातले नातेवाईक दे भेटत असतात मला देखील मालवणचे नातेवाईक दे भेटत असतात आणि नातेवाईक भेटत असतात परंतु आज मात्र एक आम्हाला सिंधुदुर्गात नक्कीच येतोय की राणे साहेबांनंतर खरं नेतृत्व जर कोण करत असेल तर ते निलेश राणे या शिवसेनेच्या माध्यमातून करता येईल गोळी नाकारू शकतो आणि म्हणून कोणाला कमी लेखायचं नाही मी आज देखील मी निलेश सांगितलं की पालकमंत्री मोदयांबरोबर मी विमानात आलो आम्ही एकत्र विमानामध्ये होतो तिथं देखील मी चर्चा केली तिथं देखील आमची खेळीबाईनं चर्चा झाली मीही देखील पालकमंत्र्यांना विनंती केली की तुमच्या डोक्यामध्ये महायुतीची जर काय संकल्पना असेल तुमच्या का डोक्यामध्ये काय आराखडा जर असेल रवींद्र चव्हाण साहेबांच्या डोक्यामध्ये जर काय आराखडा असेल तर तो तुम्ही आमच्याकडे पाठवला तरी चालेल आम्ही त्याचा सन्मानपूर्वक विचार करू हे देखील मी आज पालकमंत्र्यांना सांगितलं त्याच्यामुळं कोणाला कमी लेखायचंय कुठच्या पक्षाला कमी लेखायचंय असं आमच्याकडनं तर होणार नाही परंतु तुम्ही देखील आमच्या पक्षाला कमी लिखू नका ही देखील सगळ्या मित्र पक्षांना मला विनंती करायची आहे कारण ज्या शिवसेनेनं एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकसभेनंतर एक महाराष्ट्रामध्ये वातावरण तयार केलं या बहिणींना न्याय देण्याचा प्रयत्न केला तरुणाला न्याय देण्याचा प्रयत्न केला शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली जी निवडणूक झाली त्या निवडणुकीला एकनाथ शिंदे साहेबांनी निर्माण केलेल्या योजनांचा नक्की फायदा झालाय हे महाराष्ट्रातलं कोणी नाकारू शकत नाही आणि म्हणून ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेसाहेब मित्र पक्षाचा सन्मान करतात ज्या पद्धतीनं आम्ही सगळे मित्र पक्षाचा सन्मान करतो तसाच सन्मान मित्रपक्षांना देखील आमचा केला पाहिजे ही सार्थ भूमिका कार्यकर्त्याची असणं याच्यामध्ये काही नवल असण्याचं कारण नाही त्याच्यामुळे मी जरी आज झालो असलो तरी व्यासपीठावरची मंडळी जे ठरवतील त्यांच्यासोबत मी आहे पण माझं एकच म्हणणं आहे आणि त्या मताशी मी रिलेशनचा सहमत आहे की आपण किती दिवस वाट बघायची हे देखील एक महत्वाचं कारण आणि मुद्दा आहे जर आपण वाट बघत राहिलो आणि आयत्या वेळी आपल्या समोर स्वबळाने जायचा जर निर्णय झाला तर कुठेही ब्लॅक जाणार नाही कुठेही उमेदवार नाही असं होणार नाही परंतु जे अगोदर पंधरा वीस दिवस पंचवीस दिवस आपण कार्यकर्त्यांना उमेदवारांना कामाला लावू शकतो त्यांना उशीर होऊ शकतो म्हणून काही निर्णय हे आपण जिल्हा स्तरावर बसून आपण ताकदीनं घेणं गरजेचं आहे आणि त्या ताकदीनं घेतलेल्या निर्णयाचीच वाट हे सगळे पदाधिकारी बघतायत असं माझं मत आहे बरोबर आहे की नाही होय की नाही मग युती करायची किसी से कम नाही असं जर महिला पदाधिकारी सांगत असतील तर तुमच्या मनातली इच्छा आपण लवकरात लवकर पूर्ण करू फक्त भाई हा आवाज रत्नागिरी मतदारसंघातला नाही आहे हा आवाज सावंतवाडी मतदारसंघातला आहे मतदारसंघात जर सांगितलं जात आहे की स्वबळावर लढलं गेलं पाहिजे पण याचं कारण एकच आहे की प्रत्येक कार्यकर्त्याचा प्रत्येक पदाधिकाऱ्यांचा दीपक भाईंवर विश्वास भाईंचाच आशीर्वाद आला आम्ही पुढे नाकारलंच नाही भाईंच्याच आशीर्वाद आला आणि म्हणून आम्ही सांगितलं की भाईनी इलेक्शन मोडवर आलं पाहिजे मी तर एक आता नवीन तो मोबाईल मधला शब्द आहे सायलंट मोड काय करायचा मी परवा तर बाईनं सांगितलं हात जोडून भाई मोड वरनं बाहेर तुम्ही एकदा सायलंट मोड वरन बाहेर आला की बाकी आम्ही बघतो तुम्ही शांतपणाने बोला बाकी जे काय करायचं आहे ते मी निलेशजी तेली संजू परब आमचे वालावडकर साहेब संजय आग्रे आम्ही सगळं करतो तुम्ही फक्त आशीर्वाद द्या आणि लढ म्हणा बाकी काय करायचं ते सिंधुदुर्गात आम्ही करतो भाई या मागण्याला काळ्या किती म्हणतात बघा त्याच्यामुळे तुमची आता जबाबदारी आहे की तुमचं म्हणणं आहे ते ना कुणी नाकारलेलं नाही कारण तुम्ही आमचे मार्गदर्शक आहात तुम्हाला आमच्या सगळ्यांपेक्षा राजकीय अनुभव मोठा आहे समन्वयाची भूमिका असली पाहिजे याच्याबद्दल तुम्हाला त्याच्याचं काही कारण नाही पण शेवटी कुठंतरी तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आपण देखील निवडणुकीला सज्ज आहे हा देखील संदेश कार्यकर्त्यांपर्यंत जाणं हे अतिशय महत्वाचं आहे आपल्याकडे ज्या नगरपालिका असतील नगरपंचायती असतील ग्राम पंचायत समिती असतील जिल्हा परिषद असतील त्याच्यामध्ये एक उमेदवार आपण असा तयार करून ठेवू त्या उमेदवाराच्या आणि शिवसेनेच्या नावावर तो उमेदवार समोरच्या डिपॉझिट घालवेल अशा ताकदीचे उमेदवार त्या जिल्ह्यामध्ये आपण जर उभे केले तर आपली ताकद एवढी मोठी आहे पुढच्या निवडणुकीपासून आपण कोणाला किती सोडायचं याच्यावर चर्चा त्याच्यासाठी सगळ्यांनी सक्षमपणाने काम करावं एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी विनंती करतो स्वतः साहेब देखील सिंधुदुर्गामध्ये येणार आहेत भूथ प्रमुखांच्या मेळाव्यासाठी पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेब सिंधुदुर्गामध्ये येत आहेत त्या मेळाव्याला आपल्याकडे कॉन्क्रीट प्रपोजल पाहिजे की आम्ही भगवा कसा फडकवणार आहोत आपण सगळ्यांनी मिळून सांगितलं पाहिजे की आदेशाचं अपेक्षित शिवसेनेचा भगवा आज जिल्हा परिषद पंचायत समितीवर आपण फडकून दाखवू हा विश्वास देण्यासाठी आपण सगळ्यांनी काहीतरी विचार विनिमय करून पुढच्या कालावधीमध्ये कामाला सुरुवात करावी एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी विनंती करतो कमी वेळात देखील संजू परब साहेब थोडे सगळे पदाधिकारी पदाधिकारी या ठिकाणी जमले त्याबद्दल तुमचे देखील आभार मानतो पदाधिकाऱ्यांचे देखील आभार मानतो आणि निलेशिनी संजू परबला जरी सांगितलं असतं तिकीट वाटप करू नका तरी माझी अजून एक विनंती आहे ते जिल्हा प्रमुख आहेत तालुका प्रमुखांनी पण करू नका कारण तालुका प्रमुख पण सुरू करतील स्वबळावर लढायचं म्हटल्यानंतर हे तिकीट झाला हे तिकीट आलं जे सगळे अधिकार आहेत ते जिल्ह्याचे नेते एकत्र बसून ठरवतील की कोणाला तिकीट द्यायचं आहे दीपक मतदार मतदारसंघामध्ये दीपक भाईंचंच नाव चालणार आहे दीपक भाई ठरवतील तेच फायनल होणार आहे त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये कुठं सम्रप निर्माण होईल अशा पद्धतीची तिकीट वाटपाची भूमिका देखील पदाधिकाऱ्यांनी घेऊ नये एवढीच विनंती या बैठकीच्या निमित्तानं करतो आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपण सगळे काहीही झालं तरी स्थानिक स्वराज्य संस्थेवर सिंधुदुर्गचा भगवा फडकवाल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र